बातमी जालन्यातून आहे. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यामध्ये 2 दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस पडलाय. या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. परतूर तालुक्यातील पाटोदा गावातील शेतकरी नयाजी खवल यांची तब्बल 1 एकर कोथिंबीर पीक पाण्यात गेलंय. विक्रीला आलेली कोथिंबीर पावसामुळे पाण्यात गेल्यामुळे या शेतकऱ्याला लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. शासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली.
यासाठी सरकारनं शेतकऱ्याला एकतरी विमा एखादा जाहीर करावा, अन्यथा 1.5 लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला कर्ज मंजूर करावा, अन्यथा कर्जमाफी करावी. यासाठी शेतकरी तरणार नाही. शेतकरी बंधूंनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय जिजाऊ. सध्या आमच्या पाटोदा नगरीमध्ये माझ्या शेताला खेटून एक कसुरा नदी गेलेली आहे. त्या नदीनं रात्री एवढं रूप धारण.